जत येथील सोलनकर चौकात भर दिवसा दुपारी एक वाजण्याच्या सुमारास एकावर तलवार हल्ला करून खून करण्यात आला मयत व्यक्तीचे नाव अविनाश बाळू कांबळे वय तीस असे आहे हा खून कौटुंबिक वादातून झाले असल्याची चर्चा जत शहरात सुरू आहे तलवारीने हल्ला करून खून केल्यानंतर मारेकरी पसार झाला आहे हा खून कौटुंबिक वादातून झाले असल्याची चर्चा विजापूर गुहागर या अत्यंत गजबजलेल्या गर्दीच्या ठिकाणी असलेल्या सोलनकर चौकामध्ये तलवार हल्ला केला त्यानंतर मारेगरी पसार झाला आहे दिवसाढवळ्या झालेल्या खुनाच्या घटनेमुळे जत शहरातील कायदा बस सुव्यवस्थेवर पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे खुनाच्या घटनेची माहिती संपूर्ण तालुकाभर वाऱ्यासारखी पसरली त्यामुळे घटनास्थळी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती घटनास्थळी तातडीने पोलीस फौज फाटा उपविभागीय पोलीस अधिकारी पोलीस यांनी भेट दिली या खुनाचे गुड अद्याप स्पष्ट झाले नसले तरी ही घटना कौटुंबिक वादातूनच घटना घडली असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे या घटनेमुळे संपूर्ण शहरात व तालुक्यात तर एकच खळबळ माजली आहे